नाशिक, अहिल्यानगर या दोन जिल्ह्यांमध्ये गुटख्याची मोठ्या प्रमाणात तस्करी करणाऱ्या कोट्यधीश विंचूरच्या गुटखा माफियांच्या नांदगाव पोलिसांनी मुसक्या आवळल्या. हा गुटखा माफिया अतिशय शातीर आहे. दर चार दिवसांनी कोटींचा गुटखा आणून तरुण, वृद्ध लोकांना व्यसनाधीन करत आहे. अनेकांचे आयुष्य उद्ध्वस्त करत आहे. हा गुटखा माफिया बेळगाव ते विंचूरपर्यंत गुटखा कसा आणतो हे शोधणे गरजेचे आहे. पानटपरी ते होलसेल किराणा दुकान ते किरकोळ छोट्या मोठ्या टपरीमध्ये खुलेआम गुटखा पोहोच सेवा देणारा हा गुटखा माफिया संबंधित विभागांना आजपर्यंत का दिसला नाही? गुटख्याची वाहतूक करण्यासाठी कधी आयशर गाडी असते तर कधी पिकअप गाडी असते. काही दिवसांपूर्वी विंचूरला पत्रकारांनी आवाज उठवला तर या गुटखा माफियाने महिलांना पुढे करून अनेक प्रकारच्या कुलुपत्या केल्या होत्या. या गुटख्याच्या धंद्यामध्ये महिला राजरोसपणे उभ्या असतात. वेळप्रसंगी या महिला जो आवाज उठवील त्याला मारहाण देखील करतात. नांदगाव पोलीस ठाणे हद्दीत एक महिंद्रा बोलेरो पिकअप गाडी ही बेळगाव येथून नांदगावकडे येत असताना अडवण्यात आली. सदर वाहनामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध गुटखा साठवून वाहतूक करत असल्याचे आढळून आले. या प्रकरणात एकूण सोळा लाख एकोणचाळीस हजार किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून या संदर्भात नांदगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात निलेश दिलीपचंद बोथरा, राहणार विंचूर, तालुका निफाड, महेश रमेश आहे, राहणार विंचूर, तालुका निफाड यांच्याविरुद्ध कायदेशीर प्रक्रिया राबवण्यात आली असून दोघांविरुद्ध अटक करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.